जगातील सर्वात मोठे पक्षी. मित्रांनो, आपल्या दैनंदिन जीवनाला आढळणारे अनेक पक्षी हे लहान असतात, ज्यांचे वजन हे फक्त काही ग्रॅममध्येच असते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, आपल्या पृथ्वीवर पक्ष्यांच्या काही अशा प्रजाती देखील आहेत ज्यांची उंची आणि वजन हे चक्क मानवापेक्षा जास्त आहे. अशातच आज आपण जगातील सर्वात मोठे पक्षी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, पेलिकन. जगातील सर्वात मोठ्या पक्ष्यांच्या यादीत पेलिकन या पक्षाचा दहावा क्रमांक लागतो, ज्याला डेलमॅटियन पेलिकन म्हणून ओळखले जाते. हा पक्षी गोड्या पाण्यात राहणारा सर्वात मोठा पक्षी म्हणून ओळखला जातो, ज्याचे वजन सरासरी अकरा पॉईंट पाच किलो तर त्याची लांबी एकशे त्र्याऐंशी सेंटीमीटर पर्यंत असते आणि त्याच्या पंखाचा विस्तार हा ग्रेट अल्बाट्रॉस सारखा असतो, जो तीनशे पन्नास सेंटीमीटर पेक्षा जास्त प्रमाणित पंख असलेल्या पक्ष्यांच्या वेगळ्या चार प्रजातींपैकी एक आहे. डेलमॅटियन पेलिकन हा पक्षी दक्षिण पूर्व युरोप, रशिया, भारत आणि चीनमधील तलाव आणि नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. नंबर नऊ, अल्बट्रॉसेस. जगातील सर्वात मोठ्या पक्ष्यांच्या यादीत अल्बट्रॉसेस या पक्षाचा नववा क्रमांक लागतो, ज्याला डायोमेडिया एक्सुलन्स म्हणून ओळखले जाते. या पक्षाचे सरासरी वजन अकरा पॉईंट नऊ किलो तर त्याची लांबी एकशे पस्तीस सेंटीमीटर पर्यंत असते. अल्बट्रॉसेस या पक्षाची खास गोष्ट म्हणजे हा पक्षी एका वेळी अनेक तास फडफडल्याशिवाय हवेत उडत राहू शकतो. नंबर आठ, बस्टर्ड्स. जगातील सर्वात मोठ्या पक्ष्यांच्या यादीत बस्टर्ड्स या पक्षाचा आठवा क्रमांक लागतो, ज्याला ग्रेट बस्टर्ड्स म्हणूनही ओळखले जाते. या पक्षाचे सरासरी वजन दहा पॉईंट सहा किलो तर त्याची लांबी एकशे पंधरा सेंटीमीटर पर्यंत असते, जो मोठ्या प्रमाणात स्पेन, पोर्तुगाल, मध्य युरोप आणि आशिया खंडात आढळून येतो. नंबर सहा, हंस. जगातील सर्वात मोठ्या पक्ष्यांच्या यादीत हंस या पक्षाचा सातवा क्रमांक लागतो, ज्याला सिग्नस ओलार म्हणून ओळखले जाते. हंस हा सर्व पान पक्ष्यांपैकी सर्वात वजनदार पक्षी आहे, ज्याचे वजन सरासरी अकरा पॉईंट सत्याऐंशी किलो तर लांबी शंभर ते एकशे तीस सेंटीमीटर पर्यंत असते. नंबर सहा, टर्की. जगातील सर्वात मोठ्या पक्ष्यांच्या यादीत टर्की या पक्षाचा सहावा क्रमांक लागतो, ज्याला जंगली टर्की म्हणून ओळखले जाते. ही पक्ष्याची सर्वात मोठी प्रजाती आहे जी उडण्यास सक्षम आहे, ज्याचे वजन सरासरी तेरा पॉईंट पाच किलो तर त्याची लांबी सरासरी एकशे चोवीस सेंटीमीटर पर्यंत असते. हा पक्षी अतिशय शांत व चपळ असतो, जो जमिनीच्या जवळ राहतो आणि एका वेळी चारशे मीटरपेक्षा जास्त उडत नाही. हा पक्षी मोठ्या प्रमाणात उत्तर अमेरिकेमध्ये आढळून येतो. नंबर पाच, रियास. जगातील सर्वात मोठ्या पक्ष्यांच्या यादीत रियास या पक्षाचा पाचवा क्रमांक लागतो, ज्याला ग्रेटर रियास म्हणून ओळखले जाते. ग्रेटर रियास हा पक्षी मूळ दक्षिण अमेरिकेतील आहे, ज्याला राखाडी, सामान्य किंवा अमेरिकन रियास म्हणून ओळखले जाते. ग्रेटर रियासचे सरासरी वजन हे तेवीस किलो आणि सरासरी लांबी एकशे चौतीस सेंटीमीटर पर्यंत असते, जो आपल्याला मोठ्या प्रमाणात जर्मनीमध्ये आढळून येतो. नंबर चार, पेंग्विन.
जगातील सर्वात मोठ्या पक्ष्यांच्या यादीत पेंग्विन या पक्षाचा चौथा क्रमांक लागतो, ज्याला एम्पर पेंग्विन म्हणून ओळखले जाते, जो मोठ्या प्रमाणात अंटार्क्टिकामध्ये आढळून येतात. पेंग्विनचे सरासरी वजन एकतीस पॉईंट पाच किलो तर त्याची लांबी एकशे चौदा सेंटीमीटर पर्यंत असते. मात्र प्रजनन हंगामामध्ये त्यांचे वजन आणखी कमी होत असते. सुंबटार्टिक बेटावर तसेच टिएरा डेल फ्युगो, फॉकलंड बेटे आणि इतर प्रदेशातील समितोष्ण बेटावर पेंग्विन आढळून येतात. नंबर तीन, इमू. जगातील सर्वात मोठ्या पक्ष्यांच्या यादीत इमू या पक्षाचा तिसरा क्रमांक लागतो, ज्याला ड्रोमेनस इमू म्हणून ओळखले जाते. या पक्षाचे सरासरी वजन हे तेहतीस किलो तर उंची एकशे नव्वद सेंटीमीटर पर्यंत असते. मात्र मादी इमू सामान्यतः नरापेक्षा किंचित मोठे असतात आणि त्यात लक्षणीय रुंद असतात. इमू हा सर्वात वेगाने धावण्यासाठी विकसित झालेला पक्षी आहे, जो उड्डाण करत नाही तरी देखील त्याच्याकडे वेस्टिजियल पंख आहेत, जे धावताना स्वतःला स्थिर करण्यासाठी फडफडतात. इमू हा पक्षी मुख्यतः ऑस्ट्रेलियामध्ये आढळून येतो. नंबर दोन, कॅसोवरी. जगातील सर्वात मोठ्या पक्ष्यांच्या यादीत कॅसोवरी या पक्षाचा दुसरा क्रमांक लागतो, ज्याला डबल ऑल्टल कॅसोवरी म्हणून ओळखले जाते. हा पक्षी त्याच्या रंगबिरंगी कॅस्क टॉप केलेले डोके आणि शक्तिशाली पायांसाठी ओळखला जातो. या पक्षाचे सरासरी वजन हे पंचेचाळीस किलो तर उंची सुमारे एकशे पंचावन्न सेंटीमीटर पर्यंत असते आणि हा पक्षी मोठ्या प्रमाणात उत्तर पूर्व ऑस्ट्रेलिया, इंडोनेशिया आणि न्यू गिनीमध्ये आढळून येतो. नंबर एक, शहामृग. जगातील सर्वात मोठ्या पक्ष्यांच्या यादीत शहामृग या पक्षाचा पहिला क्रमांक लागतो, ज्याला स्टुथिओ कॅमलस म्हणून ओळखले जाते. हा जगातील सर्वात मोठा जिवंत पक्षी आहे, ज्याचे सरासरी वजन एकशे चार किलो तर लांबी दोनशे दहा सेंटीमीटर पर्यंत असते. हा पक्षी सर्वात मोठे अंडी घालतो आणि सर्वात वेगाने देखील धावत असतो. या पक्षाचा जमिनीवर धावण्याचा वेग तब्बल सत्तर किलोमीटर प्रति तास इतका आहे. तर मित्रांनो, आज आपण जगातील सर्वात मोठे पाच पक्षी कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही आजपर्यंत किती मोठा पक्षी पाहिला आहे आणि त्याचे वजन किती आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.